भारतातील प्रथम मंडळ स्तंभाचे निर्माते, महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते, भगवान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, ऊसतोड कामगाराचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय डॉक्टर माजी आमदार डॉक्टर नारायणरावजी मुंडे साहेब, मी यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी उपस्थितांना संबोधित करायचं आहे.
ओबीसीचे संघर्ष नेते नवनाथ आपला वाघमारे साहेब, कटके साहेब, दीपक भाऊ, आपण सर्व चव्हाण साहेब, वाघमोडे, आमच्या शीतलताई, ताई खूप मोठं व्हायचं आहे हा तुम्हाला. सावित्रीबाई फुले सारखं तुम्हाला मोठं व्हायचं आहे आणि खूप काम करायचं आहे. सुभाष मुंडे, तुमचे पटोळे सरकार, बाकी सगळे. आता हे गाव आमचं मामाचं गाव आहे. कोणाचं गाव आहे? आमचा जन्म इथे झाला. या आंधळ्याचा वाडा आहे ना, आंधळ्याचा वाडा इथे आमचा, तुम्हाला सगळं माहिती आहे. मी सभागृहामध्ये असताना शरद पवारनी मंडल आयोग मांडला. कोणी मांडला? शरद पवार. आणि मंडल आयोग मांडल्यावर त्यांनी सहकारामध्ये मंडल नाही मांडला. सुशिक्षित लोक असतील, माधव ताटे कुठे आपले? माधवराव, सहकारात मंडळ आहे का? यांना कळत नाही पण तुम्हाला कळत आहे का मंडळ? ही बेमानी कशासाठी? ही बेमानी शरद पवारनी केली. ह्या तुमच्या साखर कारखान्याचं आहे का मंडळ? नाही. सगळ्या क्षेत्रात मंडळ आहे पण सहकारात नाही, कारण सहकार ही मराठ्यांची भूमी आहे, बाकीचे नाही. आणि म्हणून मी त्या दिवशीच निर्णय केला की जर जर यांनी यांच्या मनात बेमानी आहे तर आमचे ओबीसीचे माणसं पण जागे झाले पाहिजेत. आणि म्हणून देशातला पहिला मंडल स्तंभ उभा केला. बावीस वर्ष झाली आहे. मी हेच सांगतो आहे की आज ती वेळ आली, ओबीसीचं मत ओबीसीला द्या. ओबीसी नसेल दलित आदिवासी अल्पसंख्याकाला द्या. तुमचं मागत नाहीत मत आम्ही, तुमच्या मताची गरज नाही आम्हाला. तो जरांगे म्हणतो यांच्या ताटातलं घ्यायचं. आज जरांगे कोण आहे? तो गांजा कस, आता बाकी तुम्हाला सगळं माहिती आहे. तर हे फार काही सांगायची गरज नाही. हॉटेलमध्ये काम करणारा माणूस शरद पवारनी त्या मुख्यमंत्र्यांनी पुढे केलेलं आहे ते पिसाळलं कुत्रं. ते काय म्हणतं, आम्ही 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 असं म्हणलं, अरे बा आरक्षण देणारे उच्चवर्णीय मराठी त्यांना का मागत नाही तू? आमच्या गरिबाच्या ताटातलं कसं? आमच्या गरिबाच्या ओबीसीच्या ताटातलं. म्हणून आपल्याला याला विरोध केला पाहिजे. हा विरोध शरद पवार आणि हा मुख्यमंत्री जो बेईमान मुख्यमंत्री आहे, या चौदा कोटी महाराष्ट्राच्या जनतेचा तो मुख्यमंत्री आहे, पण तो शपथ घेतो जाहीर की मी मराठ्यांना आरक्षण देईल, ओबीसींना नाही. ही घोर प्रतारणा आहे आपल्याला. आणि म्हणून ज्यांना कळतं ना, समजून घ्या, तुम्ही समजून घेणं आवश्यक आहे. अरे बाबा, त्या जरांगेच्या पाया पडला, आपली इथले रथी महारथी गळ्यात हार, पाया पडायला लागली. काय चाललं बाबा होय, काय चाललं? लाजा आहेत का? कुठे ठेवल्या लाजा तुम्ही? ह्या लाजा तुम्हाला आहेत का? त्यांना विचारा तुम्ही. महादेवराव किंमत असले बिचारा कशासाठी हार घातला बाबा? हार कसं म्हणजे तुम्हाला म्हणतो असं नाही मी, कशासाठी चाललंय हे? आमचे ओबीसीचे बावन्न टक्के लोक, त्यांना सत्तावीस टक्के आरक्षण, त्याच्यातही तुम्ही घुसायला लागल्यावर आता आम्ही काय करावं? आणि म्हणून आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. संघर्ष म्हणजे मतदानामध्ये संघर्ष करावा लागणार. तो असा संघर्ष, आता चव्हाण साहेब म्हणले की बा तुम्ही एकच उमेदवार द्या, एक उमेदवार नाही. ओबीसी तीनशे पंच्याऐंशी जाती आहेत. किती? तीनशे पंच्याऐंशी. एक कसं राहील? दहा पाच उभे राहतील, काय फरक पडत नाही. दहा पाच उभे राहिले, मराठ्यात पाच दहा उभे राहणार आहेत. जरांग्याचा आहे, मरांग्याचा आहे, गरांग्याचा आहे, हे राहणारच आहे. फक्त आपल्याला एक निर्णय घ्यावा लागेल की आपला ओबीसीचा निवडून येणारा आणि ह्या बदमाशांना पुरून उडणारा कोण आहे तो पहा आणि त्याला मतदान करा. मत वायाला घालू नका. खटके साहेब आपल्याला अनेक उभे राहणार, आपण परत का हात धरू शकतो का? नाही धरू शकत. आणि म्हणून उभे राहू द्या आणि निर्णय असा घ्या, यात कोण निवडून येतो? चव्हाण साहेब आपल्याला थांबावं लागेल, सुभाष मुंडे आपल्याला थांबावं लागेल आणि समजून घ्यावं लागेल. आमचे शंकरराव पंडित आहेत का इथं? आहेत पुढे चालता येत नाही. आमचे व्हलार आहेत का इथं? जर आरक्षण गेल्यावरती कधी सरपंच व्हायचे, कधी आमदार व्हायचे, कधी काय व्हायचे. गोरगरीब जातीला आरक्षणच नाही. हे ओबीसीचं मत ओबीसीला आणि नसेल ओबीसी दलित आदिवासी अल्पसंख्याकाला. तामिळनाडूमध्ये कोणता मुख्यमंत्री आहे? न्हावी समाजाचा.
हे गेल्या पन्नास वर्षापासून ओबीसीचा मुख्यमंत्री, त्यांचा एकच तत्व आहे की ओबीसीचं मत ओबीसीला नसेल दलित आदिवासी अल्पसंख्याक. हे आमचे कुंभार चांभार त्या लहान लहान जातीगत सत्य त्या होतं. पाटलांनी देशमुखनी सगळं वाढल्यावर त्यांच्या वाट्याला कधी यावं? या गरीब जाती अशाच बाजूला राहिल्या ना. आता ओबीसी मध्ये काही बदलण जाती आहेत त्यात फायदा घेत आहेत, पण हे सूत्र जर असेल ओबीसीचं मत ओबीसीला नसेल तर दलित आदिवासी अल्पसंख्याक. उद्या कोणताही ओबीसीचा उमेदवार येऊ द्या तुमच्या समोर, तुम्ही एकच सांगा, नवे पर्व आणि आता ओबीसी सर्व. ओबीसी म्हणलं की त्याला मतदान, तो मोठा लहान हा भेदभाव करू नका. ही आता निर्णायक लढाई आली. शीतलताई आपल्याला उभा राहावं लागेल, बटवे सरकार तयारी करावं लागेल आपल्याला. नंगे उभं राहून निवडून आले हो. आता तुम्हाला माहिती की मी आपल्याजवळ काहीच नाही, मला सहा किती वेळेस तिकीट मिळालं की जायला पैसे नाही, परंतु ईश्वराचे आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद आणि आपली नीतिमत्ता बरी असल्यामुळं एकदा तुम्हाला तिकीट घ्यायला बोलवलं, वापस यायलाच पैसे नाही. इंदिराजीला मी म्हणलं, मॅडम मेरे पास पैसे नाही. त्यांनी स्वतः तिकीट काढून दिलं विमानातलं. सोसे ते त्याग दिले. आता आपल्यातले काही गद्दार ओबीसी पण आहेत हा. उद्या इथे कोणी ओबीसी उभा राहिला ना त्याच्या विरोधी ते मतदान करा म्हणून सांगते. त्यांना एकच सांगा, नाही आमचं मत ओबीसीला आहे, तुम्ही कोणाचं नारळ फोडायला आला ते आम्हाला मान्य. जोपर्यंत हा पवित्रा तुम्ही घेणार नाहीत तोपर्यंत गोर गरिबाच्या हातात सत्ता येणार. तुम्हाला शंभर आमदार आले तर तुमचं आरक्षण वाचेल. आदिवासीचं आरक्षण गेलंय महादेवराव, तुम्हाला कळतं त्यातलं. एस सीचं चाललंय, ओबीसीचं तर गेलंय, सत्तावन्न लाख घुसले. किती लाख घुसलेत? आता अजून किती घुसू द्यायचे? आणि जर तुमचे शंभर आमदार सभागृहात नसतील तर तुमचं आरक्षण वाचणार नाही. म्हणून इथून तुम्ही ओबीसीचा आमदार पाठवणार आहेत का नाही? पाठवायचं असेल आत्तापासून तयारी केली पाहिजे. आत्तापासून तयारी केली. ही लढाई आमदारकीची नाही, ही आरक्षण वाचवण्याची लढाई आहे. काय वाचवण्याची? आरक्षण वाचवण्याची. हे आरक्षण जर तुम्हाला वाचवायचं असेल तुम्हाला लढलं पाहिजे. त्या उमेदवाराकडून पाच दहा रुपयाची अपेक्षा, चहा पिण्याची अपेक्षा सुद्धा करू नका. ही तुमच्यासाठी तुम्हाला लढाई लढायची असेल, आपला नंगा उमेदवार असेल तर त्याला मतदान करा.
आता मी तर मतदानाचीच भाषा बोलतो. आपल्याकडे आहेत पाच सात लोक. हे पाच सात लोक ज्यावेळेस तुम्ही उभा राहतील तर मला नाही तुला नाही असं असं व्हायला नको. आणि ते जरी भांडत बसले तर तुम्हाला माहिती आहे याच्यात कोण निवडून येणार, तुम्हाला सगळं माहिती आहे. याच्यात निवडून येणारा कोण, याच्यात नाटक्या कोण, याच्यात लाटक्या कोण आहे, हे सगळं तुम्हाला जनतेला माहिती आहे. जनता सगळं जाणते, जनता सगळं जाणते. जनता बराबर निवडून देणार की ओबीसीचा कोण आहे आणि ह्या पंडित पवाराला पुरून उडणारा कोण आहे हे पहा आणि उमेदवार निवडून द्या ओबीसीचा आणि आपलं आरक्षण वाचवा. यांनी या लेकरांनी ही दहा बारा पंधरा दिवस जे फिरतायत पायी आत्मक्लेश करून घेतायत की आमच्या ओबीसीच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी पायी दौरा काढला. ही खूप मोठी गोष्ट आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. ही दहा पंधरा जण शीतलताई पुढच्या वेळेस तुम्ही महिला जरी असल्यास सामील झालं पाहिजे. महिला असल्या म्हणून काय झालं, मर्यादा जरी असल्या तरी आपल्या भावाजवळ आपली सुरक्षितता नाही. आमचे शिवप्रसाद जिकडे खेडकर तिकडे आहे. होय, तुमचे वडील जिल्हा परिषदचे सदस्य, ताईंना पटांगणात येऊ द्या. अहिल्याबाई होळकर झाशीची राणी हे लढल्या नाहीत, इंदिरा गांधी लढल्या नाहीत, संकोच नको. आता महिलांनी पटांगणात आलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. पण प्रत्येकाला वाटतं मीच आमदार खासदार होईल असं थोडं थांबावं लागेल, थोडं समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून आता खटके सरकार आता पुढे आपल्याला लगेच अंबड तालुक्यात फिरायचं आहे. जरांग्याचं चॅलेंज आपल्याला त्याला परतून लावायचं आहे. अंबड म्हणजे घनसावंगी मतदारसंघ आणि गेवराई मतदारसंघात जरांग्याचा माणूसच नाही होऊ द्यायचा. हे पिसाळलं आहे ना, याचा माणूसच नाही होऊ द्यायचा. पाहू त्याच्या पाठीमागे शरद पवारची किती ताकद आहे आणि त्या मुख्यमंत्र्याची किती ताकद आहे. मतदार तर आम्ही. अरे काय बहादर असे ते बटुळे, हे बटुळेचं भाषण त्या मुख्यमंत्र्यांनी पंचवीस वेळेस ऐकलं. किती वेळेस ऐकलं? पंचवीस वेळेस ऐकलं की हा कोण आहे हा बटुळे. हे आमच्याजवळ असे चांगले माणसं आहेत आणि आपण बटुळे सरकार आपल्याला काही जरी उभा राहायचं नसलं काही नसेल तर बेगाने शादी में अब्दुल्ला देवाना असतो ना, अशा काही सभा बैठका झाल्या आपण सामील होत जा. लोकांना मार्गदर्शन करता आमच्यापेक्षा तुमचं पडलं. आम्ही म्हणून लोकांना वाटते बनलेले, पण तुम्ही काय बनलेले नाही लोकांना. या गावामध्ये लाड समाज मोठ्या प्रमाणात, पण सत्तेवरच नाही, त्याचा आमदारच नाही.
आमचे ते शंकरराव पंडित त्याचा आहे का आमदार? नाही. हे बारीक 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 छोटे समाज आहेत, यांना न्याय द्यायचा असेल तर ओबीसीचं मतदान ओबीसीला केलं पाहिजे बाबा. एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मंडल, जय ओबीसी.